बिचोले एक दुखेस्त घटना घडली, ती म्हटल्यार एक लायटमॅनाक लायटीचो खांबो चॅक काम करतना हांगा एक शॉक आयलो आनी तो आक्ताक गेलो. ते परत परत अशें अशें दुर्घटना घडटा, हाचेर तुमचें कितें म्हणणें आसा?
पळय, सद्याचो वीज मंत्री रामकृष्ण सुदीन ढवळीकर हो पनवती मंत्री, डायरेक्ट सांगता हांव. तो भोवजन समाजाचे आतां जे आमचे बळी दिल्या ते सुदीन ढवळीकरान दिल्या. हेजे कडेन तर तेंची सेक्युरिटी ना, त्या तर तेणी त्या खात्याचो राजिनामा दिवचो आनी खंयच्या तरी एका देवळान भटपण सुरू करचें नाल्यार तीर्थ तरी घालून दिवचें. कित्याक तेजे जे आतां एज आसा पळय, वय, हांव ताका जाणटो म्हणून जाणट्यांची हें करिना, हांव तोखणाय करिना. तेजी वता तें वय आसा पळय, तेणी खंय तरी देवळान आपलो आतां एक जॉब सोदचो, भटपण करपाक नाल्यार तरी तीर्थ घालपाक. ही ताका भुमिका रास आसा. तेजे कडेन वीज मंत्री पद सांबाळना. तेणी हेज्या पयलीं पी डब्ल्यू डी मंत्रीपद सांबाळलें तेन्ना उदकाक पाड घातले लोकांच्या उदकाक. आतां ज्या टायमार तेणी खात्याक पळय ताबो घेतला खात्याचो वीज मंत्री ह्या नात्यान, तेज्या म्हाका जवळ जवळ णव भुरगे आमचे बहुजन समाजाचे मेले. हेका कारणीभूत कोण? हांव डिपार्टमेंट म्हणिना, सुदीन रामकृष्ण ढवळीकर ह्या नात्यान जबाबदारी सगळी सुदीन ढवळीकराची. तेणी खरो राजिनामा दिवचो, नाल्यार मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतान ताका खरें म्हणल्यार पोस्टा वयल्यान सॅक करपाक जावो. ही दुर्दैवी घटना आसा. अरे तुमी इतके निग्लेशन, मनीस मरता मरे बाबा म्हाज्या. आयज गोंयांत rape case, accident, molestation, murder, सरकार फक्त बिजी आसा इलेक्शनाक, फक्त इलेक्शनाचो फंडा. सर्वसामान्यांक वाली कोणूच ना सद्या गोंयांत.
आमी पळय फक्त मनिसूच न्हू पूण बाकीचे सगळे एनिमल्स लायक गायो, डॉग्स अशें हांगा वायरी पांय दिवन मरता. हाचे कितें?
अरे तुका सांगलें न्हू, केबलाचे हेंच्यांनी पळय डिगींग केलें अख्ख्या ऑल ओवर गोंयान. आमच्या म्हाका दिसता साळगांव मतदारसंघात धा धा तरी पंदरा तरी इंजर्ड जाले मनीस, मेजर इंजरी जाली. हेजी जबाबदारी कोणी सुदीन ढवळीकराचीच. हेका कांयच देणें घेणें ना. हे फक्त राजकारणान धंदो करूंक हेणी ते एक मगो पक्ष म्हणून नांवान पळय तो पक्ष चलयता पळय. Actually Sudin Dhavalikar private limited company हो भाऊसाहेबाचो पक्ष उरलेलो ना. हो फक्त डिलींग करता. इलेक्शनाचे पयलीं डिलींग करप आनी मागीर खंय तरी कोणाक सेटींग करून मंत्रीपद घेवप आनी ते सरकार चलोवप. म्हाजो म्हणटा आयज जो भुरगो आपली जीव गमयला तेजे फॅमिलीन तेजो भाव आसा, बायल आसा, आवय आसा, ही सगळ्यांची जबाबदारी सुदीन ढवळीकरान घेवची. आनी खरें म्हणजे ऑफेन्स कोणाचेर न हें करता, स्वता त्या मंत्र्याचेर ऑफेन्स रजिस्टर करपाक जाय. खरें म्हणजे एफ I R तेजेर रजिस्टर जावंक जाय सुदीन ढवळीकराचेर.
तांकां खंय तरी ज्या मनशाचे आतां गेलो त्या मनशा फॅमिलीक खंय तांकां जॉब दिवपाक.
पळय, प्रश्न जॉबाचो ना, मनीस ना जालो मरे. फाल्यां सरकार कोणाक तरी जॉब, मनीस परतो येतलो सागर. सर्वसामान्य नाच जाले संवसारांच्यान. तुमी फाल्यां धा कोटी दिया, वीस, मनीस परतो येतलो. हे वेव्हार केल्ल्या भशेन मरे, मेलो तो मेलो, आमी ताका जॉब, हेजो अर्थ ना. आतां ताका सेक्युरिटी दिया, सेफ्टी दिया लायनमॅनाक. हेंचे कडेन सेफ्टी ना, कांय ना. म्हाका सांग, तो जो भुरगो खांब्यार चडले, लायट चालू जाली कशी? हेज्या फाटल्यान म्हाका दिसता खंय तरी कोणें षडयंत्र किंवा जाणून बुजून हेजी हत्या हत्या केल्ले भशेन जाता मरे. हें लायट चालू कोणी केली ही चवकशी जाय. तेका लागून म्हणटा हांव, खरो गुन्हो नोंद जावपाक जाय वीज मंत्री सुदीन ढवळीकराचेरूच. हे बहुजन समाजाचो जो भुरग्याचो आज घात जाला, हत्या जाल्या, हेजी जबाबदारी सगळी सुदीन ढवळीकराचीच.
तुमकां म्हणपाचें आहा, सुदीन जबाबदारूच हेका जबाबदार आसा.
Hundred percent. आनी कोण खातें कोण सांबाळटा? जे तेणी आतां दोन वर्सां जालीं खातें सांबाळ्ळ्यार तूं पळय मरे कितके बहुजन समाजाचे आमचे भुरगे बळी गेले, तेका कांय ना. तेका लागून परत एक सांगता, सुदीन ढवळीकरान खंयच्या तरी देवळान वचून आतां भटपण सुरू करपाचें नाल्यार तीर्थ तरी घालपाक सुरू करपाचें, ही भुमिका तो वेवस्थीत निभयतलो ह्या बद्दल म्हाका दुमत ना.